स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
कर्जत तालुक्यातील कशेळे गावातून एका चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. पीडित मुलीच्या आईनं कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अज्ञात इसमानं मुलीला फूस लावून पळवून नेल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय.
ही घटना एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. पीडित मुलगी कशेळे येथील नेरळ रस्त्यावरील आपल्या राहत्या घरी खेळत असताना अचानक दुपारी ती घरातून गायब झाली. बराच वेळ शोध घेतल्यानंतरही ती सापडून आली नसल्यानं कुटुंबियांनी तात्काळ कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. अपहरण झालेली मुलगी ही केवळ चौदा वर्षांची अल्पवयीन असून तिच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन तिला पळवून नेल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणी कर्जत पोलिसांनी अज्ञात इसमाविरोधात विविध संबंधित कलमांतर्गत गुन्हा नोंदवला असून पुढील तपास पोलीस अधिकारी किरण नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.